नमस्कार, मी गुरुवर्य मोनालीताई कृष्णा विधाते. अ, ही माझी गुरुलेख आहे अ, रेश्मा घारे. आज तिच्या घरी आम्ही खीर चपातीच्या निमित्ताने आलो होतो. तर इथं खूपच अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. रांगोळी म्हणजे जसा फोटो आहे तशी तिने रांगोळी काढलेली आहे. तिचं नाव आहे ऋतिका. खूप सुंदर अशी रांगोळी काढते ती. तर कधी कोणाला जर रांगोळी काढायची असेल, ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच तिला ऑर्डर द्या. धन्यवाद. आणि पहा, जसा फोटो आहे तशीच अ, तिने रांगोळी काढली आहे. खूप सुंदर अशी कला आहे तिच्या हातामध्ये. जर कधी कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच तिला ऑर्डर द्या. किती वेळ लागला असेल तरी?
दोन म्हणजे न- काल ते आणि नंतर मग
हा ना, खूपच सुंदर.
आज सकाळी कंटिन्यू केली.
आणि आज सकाळी सहाला चालू.
हो, जसे देवी आहे, दागिने आहेत, सगळं सेम सेम. आणि पहिल्यांदा कोणीतरी अशी माझी रांगोळी काढली आहे, म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये.
नमस्कार, मी श्रुतिका बालाजी मोरे. ही माझी बहीण ऋतिका बालाजी मोरे. ही पोर्ट्रेट रांगोळी काढते. अ, आमच्या इथे गुरुवाई आल्या होत्या, त्यांची सेम टू सेम रांगोळी तिने काढलेली आहे. जर कोणाला ऑर्डर हवी असेल तर कॉन्टॅक्ट नंबर शेअर करते, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा.
बोल.
ऋतिका बालाजी मोरे, अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस त्रेसष्ट बेचाळीस.
हात
परत सॉरी, एक मिनटं घाबरल्यासारखं होतं. ऋतिका बालाजी मोरे, अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस त्रेसष्ट बेचाळीस कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावरती कॉल करू शकता.
करू शकता.
कॉल करा आणि नक्कीच तिला ऑर्डर द्या. खूप सुंदर अशा देवाच्याही त्या रांगोळ्या काढतात ते,
दादा इकडे या.
दुसरं पण सांग ना.
तर नक्कीच
दादा
आहे तुम्हाला हात बघतो.
त्यांना सांगा.
दादा इकडे या. ए बाळा, दादांचा हात दुखतो इकडं.
धन्यवाद.